नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन द्वितीय सत्रासाठीचे सरावाची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. त्याच अभ्यासक्रमावर ही प्रश्नपत्रिका असते आणि स्वरूप याच पद्धतीचं असतं. प्रश्न तीन आपण सोडवलेले आहेत, चौथा प्रश्न आपण सोडवणार आहोत. कोणते दोन खालील प्रश्न कोणते दोन सोडवायचे आहेत? तीन असतात, प्रत्येकी चार गुण, आठ गुणांचा प्रश्न आहे. चौकोन ए बी सी डी हा समलंब चौकोन आहे. ए बीला सी डी समांतर आहे. एम हा ए सीचा मध्यबिंदू आणि एन हा कर्ण बी डीचा मध्यबिंदू आहे. तर सिद्ध करा एम एन समांतर ए बी. या ठिकाणी अत्यंत सोपी पद्धत, सी एन जोडून वाढवायचा, ए बीला ईमध्ये छेदतो. या ठिकाणी त्रिकोण एन डी सी आणि त्रिकोण बी ई एन हे दोन त्रिकोण एकरूप दाखवायचे आहेत. यामध्ये कोन सी ई बी या कोनाला हा कोन एकरूप आहे, कोन डी सी एन व्युत्क्रम कोन आहेत. त्यानंतर बाजू डी एन आणि एन बी एकरूप आहेत, पक्षामध्ये दिलेला आहे एन हा तो कर्ण बी डीचा मध्यबिंदू आहे. आणि याशिवाय कोन सी डी एन हा कोन आणि हा कोन एकरूप आहे, हेही व्युत्क्रम कोन आहेत. किंवा हा कोन डी एन सी आणि कोन बी एन ई हे विरुद्ध कोन आहेत. त्यामुळे हे दोन त्रिकोण बाकोबा कसोटीनुसार एकरूप आहेत आणि म्हणून या ठिकाणी सी एन एकरूप एन ई एकरूप त्रिकोणाच्या संगतभुजा म्हणजेच एन हा सी ईचा मध्यबिंदू आहे आणि एम हा ए सीचा मध्यबिंदू आहे. म्हणजे त्रिकोण ए ई सीमध्ये दोन बाजूंच्या मध्यबिंदूतून जाणारा रेषाखंड तिसऱ्या बाजूला समांतर असतो, म्हणजे ए ईला एम एन समांतर आहे, ए ई हा ए बीचाच भाग आहे म्हणजेच एम एनला ए बी समांतर आहे. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी रचना आपल्याला लिहावी लागेल. रेख सी एनमधून म्हणजे रेख सी एनमधून ती पुढे अशी वाढवली, रेख ए बीला कुठं छेदते? ई मध्ये छेदते. बिंदू ई मध्ये छेदते आणि ई हा ए आणि बी यांच्या दरम्यान राहतो. ओके, त्यामुळे त्रिकोण आपल्याला जे एकरूप दाखवायचे आहेत ते त्रिकोण डी एन सी आत्ता सांगितलेलं आहेत व त्रिकोण बी एन ई मध्ये रेख डी एन सी आणि बी एन ई हे विरुद्ध कोन आहेत. कोन डी एन सी एकरूप कोन बी एन ई विरुद्ध कोन आहेत या ठिकाणी. आणि कोन या ठिकाणी रेख डी एन एकरूप रेख एन बी, रेख डी एन एकरूप रेख एन बी. आपण कोणते त्रिकोण विचारात घेतले? त्रिकोण डी एन सी आणि त्रिकोण बी एन ई या दोन त्रिकोणामध्ये डी एन एकरूप एन बी, कारण पक्षामध्ये एन हा डी बीचा मध्यबिंदू आहे. याशिवाय कोन डी एन सी, कोन D N E, so sorry कोन डी एन सी आणि कोन बी एन ई हे विरुद्ध कोन आहेत. शिवाय कोन डी सी ई आणि कोन सी ई बी हे व्युत्क्रम कोन आहेत. म्हणजेच या ठिकाणी त्या त्रिकोणाच्या संबंधित कोन सांगायचा असेल तर डी सी ईच्या ऐवजी कोन डी सी एन लिहिलेला इथं. डी एन एकरूप एन बी पक्ष आहे. हा बी डी सी जो कोन आहे बी डी सी हा एन डी सी घेतलेला आहे. एकरूप कोन डी बी एच्या ऐवजी डी एन बी ई घेतलेला आहे. कोन एन बी ई संबंधित त्रिकोणासाठी, याचं कारण व्युत्क्रम कोन. आणि म्हणून या ठिकाणी त्रिकोण डी एन सी एकरूप त्रिकोण बी एन ई को बा को कसोटी. को बा को कसोटी म्हणजे हा कोन, ही बाजू आणि हा कोन, को बा को. तसंच या ठिकाणी को बा को. आणि म्हणून या ठिकाणी हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. म्हणूनच रेख सी एन एकरूप रेख एन ई एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा. रेख सी एन एकरूप रेख एन ई एकरूप त्रिकोणाच्या संगत भुजा आणि रेख सी एन आणि रेख एन ई एकरूप असल्यामुळे एन हा रेख सी चा मध्यबिंदू आहे. म्हणून जसा एन हा सी चा मध्यबिंदू मिळाला तसाच एम हा ए सीचा मध्यबिंदू दिलेला आहे. रेख सी चा एन हा मध्यबिंदू आणि रेख ए सीचा एम हा मध्यबिंदू आहे. त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूच्या प्रमेयानुसार म्हणून या ठिकाणी त्रिकोण ए सी मध्ये एम एन समांतर ए ई, एम एन समांतर ए ई आणि ए ई म्हणजेच ए बी, एम एन समांतर ए बी म्हणजेच एम एन समांतर ए बी. ओके, रेख एम एन समांतर ए बी कारण या ठिकाणी ई हा ए आणि बीच्या दरम्यान आहे.
पुढचा प्रश्न आहे त्रिकोण वाय ए वाय एममध्ये ए वाय बरोबर पाच पॉईंट सात सेमी, वाय एम बरोबर सात पॉईंट पाच सेमी आणि कोन ए वाय एम बरोबर एकशे दहा अंश. तर कोन ए त्रिकोण ए वाय एम काढून त्याचे परिवर्तुळ आणि अंतर्वर्तुळ काढा. एकाच त्रिकोणात दोन्ही रचना करा. पाहूया त्या ठिकाणी त्रिकोण ए वाय एम काढताना प्रथमतः आपल्याला वाय एम घ्यायचे आहे. वाय एम सात पॉईंट पाच म्हणजे वाय या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला कोन एकशे दहा अंशाचा करणं तुम्हाला सोपं जाईल, त्यामुळे वाय एम बरोबर सात पॉईंट पाच सेमी. वाय एम बरोबर अचूक या ठिकाणी सात पॉईंट पाच सेमी, साडेसात सेमी. वाय एम सात पॉईंट पाच सेमी. या ठिकाणी वाय या ठिकाणी किती अंशाचा कोन करायचा आहे? एकशे दहा अंशाचा कोन करायचा आहे. पहा अशा पद्धतीनं आडवी रेषा आहे ती वाय एमवर ठेवली आणि बरोबर नव्वद मापाचा कोन आणि आडवी रेषा छेदनबिंदू वायवर ठेवला एकशे दहा मापाचा. इथं नव्वद आहे, इथे शंभर, एकशे दहा, एकशे दहा अंश. या ठिकाणी आपल्याला ए वाय पाच पॉईंट सात सेमी घ्यायचे. ए वाय पाच पॉईंट सात, पाच आणि साडेपाच आणि दोन घरं, पाच पॉईंट सात. अशा पद्धतीनं इथं बिंदू आपल्याला मिळाला ए. तो ए आणि बी जोडायचा, मग त्रिकोण आपल्याला यम, सो सॉरी हा वाय एम सात पॉईंट पाच सेमी घ्यायचा आहे, त्याचं नाव वाय एम आहे. ओके, वाय एम पाच सात पॉईंट पाच सेमी. आणि मग या ठिकाणी हा जो घेतलेला आहे ए वाय जो बिंदू आहे तो वायपासून ए हा पाच पॉईंट सात सेमी अंतरावर घेतलेला आहे, पाच पॉईंट सात सेमी आणि ए आणि एम जोडायचा आहे. असा हा त्रिकोण तयार झालेला आहे आपला ए वाय एम. परिवर्तुळ काढायचं प्रथम कोणत्याही दोन बाजूंचे मध्यबिंदू, ए एमचा मध्यबिंदू त्याच्या निमपडेपेक्षा जास्त अंतर घेऊन त्याच्या वर आणि खाली आपण चाप मारायचे आहेत अशा पद्धतीनं, आणि त्यांना छेदणारा एक केंद्र बिंदू घेऊन दोन्ही कंसांना छेदणारे चाप मारलेत आणि मग हा छेदनबिंदू जोडायचा. तो एमचा लंबदुभाजक आहे. ओके, अशा पद्धतीनं तो इथं छेदतोय आणि हा बिंदू या ठिकाणी बरोबर मध्यबिंदू मिळाला. ओके, त्यानंतर वाय एमचा मध्यबिंदू घेऊया आपण. वाय एमच्या निमपडेपेक्षा जास्त अंतर घेऊन वर्तुळ कंपासमध्ये अशा पद्धतीनं चाप मारायचा आहे आणि हे दोन छेदनबिंदू जोडायचे अशा पद्धतीनं. आणि दोघांचा छेदबिंदू येत आहे, त्याला आपण ओ नाव देऊया. ओ एम जोडायचे आहे परिवर्तुळासाठी आणि वर्तुळ कंपासमध्ये ओ एम एवढी त्रिज्या घ्यायची. ओ एम एवढी त्रिज्या घेऊन वर्तुळ काढायचं आहे. हे वर्तुळ म्हणजे परिवर्तुळ अशा पद्धतीनं. ओके, हे परिवर्तुळ. त्यानंतर आंतरवर्तुळ काढण्यासाठी कोणते दोन कोन दुभागायचे आहेत. प्रथमतः हा कोन एकशे दहा मापाचा कोन दुभागायचा आहे. वाय केंद्रबिंदू घेऊन एकशे दहा अंश ए वाय आणि वाय एम या दोन भुजाने तयार झालेला आहे. त्याच्या दोन्ही भुजावरती वाय केंद्र घेऊन विशिष्ट अंतरानं खुणा करायच्या आहेत. पहिली खूण केंद्र घ्यायची आणि हा चाप मारायचा आहे. दुसरी खूण केंद्र घेऊन चाप मारायचा आहे आणि यांचा छेदनबिंदू आणि ए जोडून वाढवायचा. त्यानंतर एचा कोनदुभाजक काढा किंवा यमचा काढा. यमचा काढूया. त्याच पद्धतीनं त्याच्या दोन्ही भुजावरती या खुणा केल्या विशिष्ट अंतरानं. पहिली खूण केंद्र घेतली, थोडंसं अंतर वाढवलं, पहिली खूण केंद्र घेऊन आत चाप मारला, त्याला छेदणारा दुसरी खूण केंद्र घेऊन चाप मारायचा आहे आणि हे दोन छेदनबिंदू यम आणि हा एक छेदनबिंदू जोडून वाढवायचे. इथं छेदबिंदू मिळाला दोन कोन दुभाजकांचा. लंब टाकायचा आहे. त्या समजा हा छेदनबिंदू आय आहे, वाय एम ए या कोनाचा कोनदुभाजक हा एम आय आणि ए वाय एम या कोनाचा कोनदुभाजक वाय आय, छेदनबिंदू आय. कोणत्याही तिन्ही भुजापैकी कोणत्याही एका भुजेवर लंब टाकायचा अशा पद्धतीनं.
आणि मग I N या लंबदुभाजकाच्या लांबी एवढी त्रिज्या घेऊन या ठिकाणी आय केंद्र घेऊन वर्तुळ काढलेलं आहे. हे आंतरवर्तुळ त्रिकोणाचं तिन्ही भुजांना स्पर्श करतंय आणि हे परिवर्तुळ काढलेलं तिन्ही शिरोबिंदूतून जाते. अशा पद्धतीनं हा त्रिकोण काढून त्याचं परिवर्तुळ आणि आंतरवर्तुळ काढायचं आहे. आंतरवर्तुळ काढताना कोणत्याही दोन कोणांचे कोन दुभाजक घेऊन त्यांचा छेदनबिंदू विचारात घ्यायचा, तेथून लंब टाकायचा कोणत्या एका भुजेवर, त्या लंबाचं त्रिज्येत रूपांतर करून आंतरवर्तुळ काढायचं आणि कोणत्या दोन बाजूंचे लंबदुभाजक काढून त्यांचा छेदनबिंदू परिवर्तुळासाठी व केंद्रबिंदू इथं आपण घेतलेला आहे. कोणताही शिरोबिंदू जोडून त्या छेदनबिंदूशी तेवढी त्रिज्या घेऊन आपण वर्तुळ काढलेले आहे ते परिवर्तुळ. ओके, अशा पद्धतीनं पर प्रश्न हा पूर्ण करा. पुढचा प्रश्न आहे, एका रोड रोलरची लांबी दोन पॉईंट एक मीटर असून त्याचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. एका मैदानाचे सपाटीकरण करताना रोड रोलरचे पन्नास फेरे पूर्ण होतात. सपाटीकरणाचा दर सात रुपये प्रति चौरस मीटर असल्यास मैदान सपाटीकरणाचा करण्यासाठी येणारा एकूण खर्च काढा. अत्यंत सोपा आहे. प्रथमतः रोड रोलरचे वक्र पृष्ठबळ काढायचं. रोड रोलरचे वक्र पृष्ठबळ दोन पाय आर एच, त्यामुळे रोड रोलरचे वक्र पृष्ठबळ दोन पाय आर एच, पायची किंमत बावीस छेद सात, आरची किंमत डी भागिले दोन, व्यास भागिले दोन म्हणजे एक पॉईंट चार व्यासा भागिले दोन शून्य पॉईंट सात आणि एच दोन पॉईंट एक दिलाय. किमती घातल्या दोन गुणले पायची बावीस छेद सात गुणले शून्य पॉईंट सात गुणले दोन पॉईंट एक, दोन गुणले दशांश चिन्ह सरकवून सात भागिले सत्तर केलं, सातवर शून्य, शून्य पॉईंट सातचं सात झालं, पुढं दोन पॉईंट एक तसंच हे सात दहा सत्तर, इथं सातनं सत्तरला भागलं दहा आलं आणि परत बे पंचे दहा म्हणजे बावीस छेद पाच गुणिले दोन पॉईंट एक चौरस मीटर, हे पाच तसेच ठेवले का तर रोड रोलरचे जे वक्र पृष्ठबळ आहे ते बावीस पा छेद पाच गुणिले दोन पॉईंट एक चौरस मीटर, त्याच्या एका फेऱ्यात एवढी जमीन सपाट होईल. ओके, एका फेऱ्यात एवढी पाचशे फेऱ्यामध्ये सपाटीकरण होते. पाचशे फेऱ्यामध्ये याला गुणिले पाचशे, बावीस छेद पाच गुणिले दोन पॉईंट एकला गुणिले पाचशे, पाचने शंभरला गुण पाचनं पाचशेला भागलं शंभर आलं आणि मग बावीस गुणिले दोन पॉईंट एक गुणिले शंभर, दोन पॉईंट एक गुणिले शंभर म्हणजे दोनशे दहा गुणिले बावीस, बावीस शून्य शून्य बावीस एक्के बावीसला दोन हातचे दोन, बावीस दोन चव्वेचाळीस दोन सेहेचाळीस, चार हजार सहाशे वीस चौरस मीटर पाचशे फेऱ्यामध्ये मैदान सपाट होईल एवढं. आणि मग प्रति चौरस मीटरला सात रुपये दर दिला आहे. सपाटी करणारा खर्च चार हजार सहाशे वीस चौरस मीटर गुणिले सात, सात शून्य शून्य सात दोन्ही चौदाला चार हातच्याला एक, सात चौकोन बेचाळीस ने त्रेचाळीसला चार हातचे आले चार, सात चौक अठ्ठावीस चार बत्तीस हजार तीनशे चाळीस रुपये. ओके, म्हणजे चार हजार सातशे वीस चौरस मीटर जमीन सपाट करण्यासाठी सात चौरस मीटरप्रमाणे ते मैदानाचा खर्च बत्तीस हजार तीनशे चाळीस रुपये. ओके, पुढचं पाचवा प्रश्न आहे, कोणता एक सोडवायचा आहे, तीन गुण आहेत. एक पहिला आहे त्यातला, एक्स अक्षाला समांतर आणि एक्स अक्षापासून पाच एकक अंतरावर किती रेषा आहेत त्यांची समीकरणे लिहा. लेख काढू नका म्हटले. अंतरावर किती रेषा आहेत पहा या ठिकाणी. हा आडवा एक्स अक्ष आहे, एक्स अक्षापासून वरती पाच एकक अंतरावरती एक्स अक्षाला समांतर ही एक रेषा आहे आणि त्याच्या खाली वजा पाच आहे. एक्स अक्षाच्या खाली शून्य एक दोन तीन वजा एक वजा दोन वजा तीन वजा चार वजा पाच अंतरावर आणि वरती वाय अक्षावर एक दोन तीन चार पाच अंतरावर दोन रेषा काढता येतील. ओके, एक्स अक्षाला समांतर आणि एक्स अक्षापासून एक्स अक्षाला समांतर आणि एक्स अक्षापासून पाच एकक अंतरावर दोन रेषा काढता येतील आणि त्यांची समीकरणे वाय अक्ष एक्स अक्षाला समांतर असणारे रेषे समीकरण वाय बरोबर वाय अक्षाच्या पाच बिंदूतून गेले आहे म्हणून वाय बरोबर पाच आणि वाय अक्षावरच्या वजा पाच बिंदूतून गेले म्हणून वाय बरोबर वजा पाच. अशा पद्धतीनं तीन गुण आहेत. प्रश्न दुसरा म्हणले, खाली दिलेल्या सूचनाप्रमाणे कृती करा, त्याखाली विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या. कोणताही एक काटकोन त्रिकोण ए बी सी काढा. हा ए बी सी काटकोन त्रिकोण, कोन बी बरोबर नव्वद मापाचा, इथं कोन बी नव्वद मापाचा, कोन ए थिटा घ्यायला सांगितलेला आहे, हा थिटा, आणि कोन सी नव्वद वजा थिटा. अशा पद्धतीनं साइन थिटा व कॉस नव्वद वजा थिटा गुणोत्तर लिहा. साइन थिटा समोरील भुजा बी सी भागिले कर्ण ए सी, थिटा समोरील भुजा बी सी कर्ण ए सी. त्यानंतर साइन नव्वद वजा थिटा, साइन नव्वद वजा थिटा समोरील भुजा ए बी भागिले कर्ण ए सी. ओके, गुणोत्तरावरून तुमचा निष्कर्ष लिहा. सो सॉरी बाळांनो, कॉस नव्वद वजा थिटा सांगितलाय. कॉस नव्वद वजा थिटा लगतची भुजा भागिले कर्ण, लगतची भुजा बी सी आहे, याला एक म्हटलं, याला दोन म्हटलं. एक आणि दोनच्या उजव्या बाजू समान आहेत. यावरून निष्कर्ष लिहायला सांगितलं आहे. यावरून साईन थिटा आणि कॉस नव्वद वजा थिटा समान आहेत. ओके. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपण स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व नववीतल्या विद्यार्थ्यांच्यासाठी तो शेअर करा. प्रश्नपत्रिका पूर्ण झालेली आहे. निश्चितच आपणास अंतिम परीक्षेसाठी हे प्रश्न आणि हे स्वरूप उपयुक्त ठरणार आहे. धन्यवाद.